गाव ए न्यूज सत्याचा सांगतो मराठी शोध मालेगाव पाठोपाठ मनमाड शहरातही अल्तवेन मुलावर लैंगिक अत्याचार चौसष्ट वर्षीय व्यक्तीला पोलिसांनी अटक करून पोस्को अंतर्गत केला गुन्हा दाखल मालेगाव पाठोपाठ आता मनमाड शहरातने एका अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी पोलिसांनी आरोपी चौसष्ट वर्षीय बाबा भागवतला अटक करून त्याच्या विरुद्ध अॅट्रोसिटी आणि पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे या नराधमाने एका सात वर्षीय मुलावर लैंगिक अत्याचार केला तसेच त्याच्या शहरातील एका भागात असलेल्या लॉन्ड्रीच्या दुकानात कपडे इस्त्री करण्यासाठी येणाऱ्या लहान मुलांशी अश्लील चाळे करून लैंगिक अत्याचार करीत असल्याचे डीवायएसपी एस पी बाजीराव महाजन यांनी सांगितलं या प्रकरणी पुढील तपास पोलीस करीत आहे मनमाड पोलीस स्टेशनला नऊशे पंचवीस ॲट्रोसिटी कायदा आणि पोक्सो कायदा अशा या कलमाखाली गुन्हा दाखल झालेला आहे याच्यामध्ये जो फिर्यादी आहे त्या फिर्यादी फिर्यादीच्या फिर्यादीनुसार त्याच्या एक घरातील छोट्या बालकाच्या सोबत एकृत्य घडलेलं आहे सात वर्षाच्या मुलासोबत यातील जो आरोपी आहे तो चौसष्ट वर्षी वयाचा ग्रस्त आहे त्याचं लॉन्ड्रीचं दुकान आहे आणि त्या दुकानावर जी मुलं कोणी कपडे घेऊन यायचे स्त्री करण्यासाठी तर त्या मुलांसोबत अश्लील चाळे करणे त्यांना जवळ घेणे अनैसर्गिक पद्धतीने त्यांच्याशी वागणे अशा प्रकारचे कृत्य तो इसम करतो अशी फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला आहे यामध्ये तातडीने आरोपीला अटक करण्यात आलेली आहे त्यानंतर फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आलेलं आहे त्या टीमने तिथं तिचे पुरावे वगैरे गोळा केलेले आहेत ओ म्हणून आम्ही घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे जबाब नोंदवण्याचं काम केलेलं आहे जे काही आरोपीच्या विरोधामध्ये कठोरातली कठोर ॲक्शन असते त्या सर्व करण्यात आलेल्या आहे आणि त्याचबरोबर त्या परिसरामध्ये गस्तसुद्धा वाढवण्यात आलेली आहे आणि कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याचीसुद्धा काळजी घेण्यात आलेली आहे आणि सध्या मनमाड शहरामध्ये शांतता आहे कुठलंही कायदा सुविस्थेचा प्रश्न नाही आहे आणि कोणामध्ये काही जाती थेढ वगैरे नाही एनियन न्यूज मराठी मनमाड